होते. सॅटिस पूर्व प्रकल्पाअंतर्गत रेल्वेच्या मार्गिकेच्या दोन्ही खांबांवर गर्डर बसवण्याचं काम करण्यात येणार असल्यानं यासाठी जुना कोपरी पूल आठ दिवस बंद ठेवण्यात येणार आहे. ठाणे वाहतूक पोलिसांनी या संदर्भात अधिसूचना काढली. जुना कोपरी उड्डाणपूल हा पूर्व आणि पश्चिम भागाला जोडणारा उड्डाणपूल असून सव्वीस जुलै ते तीन ऑगस्ट या कालावधीत विशिष्ट वेळेसाठी हा उड्डाणपूल बंद ठेवण्यात येणार असल्याची माहिती वाहतूक विभागाच्या वतीनं देण्यात आली आहे. ठाणे पूर्व भागातील वाहतूक कोंडी फोडण्यासाठी ठाणे महापालिकेच्या वतीनं सॅटिस पूर्व प्रकल्प राबवण्यात येत आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत असून वाहनांची वर्दळ देखील मोठ्या प्रमाणात होत असते. ठाणे महापालिका आणि रेल्वे अशा दोन्ही यंत्रणा मिळून सॅटिस पूर्व प्रकल्पाचं काम सुरू असून यासाठी तब्बल दोनशे साठ कोटींचा खर्च केला जाणार आहे. या प्रकल्पाचं कामही प्रगतीपथावर असून या प्रकल्पातील उड्डाणपुलासाठी रेल्वे रुळांच्या दोन्ही बाजूला खांबांची उभारणी करण्यात आली आहे. मात्र या खांबांवर गर्डर टाकण्याचं काम प्रलंबित होतं. काही तांत्रिक कारणांमुळे या कामाला मुहूर्त मिळाला नव्हता. आता मात्र हे काम करण्यात येणार असल्यानं यासाठी तेवीस जुलै ते ऑगस्ट पर्यंत जुना कोपरी उड्डाणपूल बंद ठेवण्याचा निर्णय वाहतूक पोलिसांच्या वतीनं घेण्यात आलाय.